अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसताना सुद्धा जे आपल्याला वेळ देतात ते खरेच आपले असतात. आयुष्यात फक्त दोनच गोष्टींमुळे तुम्ही ओळखले जाता. एक म्हणजे तुमच्याकडे काहीही नसताना तुम्ही दाखवलेला संयम आणि दुसरे म्हणजे तुमच्याकडे सर्व काही असताना तुमच्याकडे असलेली नम्रता. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. दोन वस्तू अशा आहेत की त्या दिल्याने कोणाचेही नुकसान होणार नाही. ते म्हणजे एक म्हणजे हास्य आणि दुसरे म्हणजे आशीर्वाद. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेडही करावी लागते. माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर मात्र तो प्रत्येक नात्यासाठी ओझे होत असतो. म्हणून आपल्या प्रकृतीकडे देखील लक्ष द्या. स्वामी सांगतात, स्वभाव मनापर्यंत पोहोचला तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. स्वतःच्या दुःखाचं स्वतःलाच सांत्वन करता आलं की आणखीन कोणाची गरज भासत नाही. आयुष्य खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं, जगायला गेलं तर दुःखातही सुख असतं, चालायला गेलं तर निखारेही फुलं होतात, तोंड देता आलं की संकटही क्षुल्लक असतं, वाटायला गेलं तर अश्रूंतही समाधान असतं, पचवायला गेलं तर अपयशही सोपं असतं, हसायला गेलं तर रडणेही आपलं असतं, बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपंच असतं. स्वामी भक्तांनो, जसे श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगितली आहे, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देव तुम्हाला ते द्यावंच लागेल. माऊली सांगतात, स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, फक्त त्या व्यक्तीला खरे बोलण्याची सवय असते. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. उगवत्या सूर्याचे किंवा पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती नाही होत. सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने हे काम करावंच लागतात.
लक्षात असू द्या, आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. मोठं व्हायला ओळख नाही, माणसांचे मन जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारे एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकीच. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काही उपभोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने आणि उद्याचा चिंता न करणे. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ असते. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचे. हेच जीवनाचे सत्य आहे. स्वामी भक्तांनो, नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्दही असावी लागते. डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहतो. एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला तिथून पळून जाण्यास भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे व एकीने राहा, यश बरोबर आपल्या मागे येईल. आयुष्यातील कुठली भेट शेवटची ठरेल सांगता येत नाही, म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निरोप असा घ्या की त्यांनी फक्त चेहऱ्यावर हसू उमटेल. स्वामी भक्तांनो, प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्या हातात असतात. चांगले काम करत असतानाही जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या. शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. माऊली म्हणतात, दुसऱ्याला हसणं फार सोपे असते, पण दुसऱ्याकरिता रडणे फार कठीण असते. त्याला अंतःकरण असावे लागते.
पहाट ऊर्जा देते आणि रात्र एकांत. दुपार जाणीव करून देते वास्तव्याची, पण सावळ्या पल्याड संध्याकाळ तुम्हाला मोकळं करते स्वतःसाठी, स्वतःमधून जगण्यासाठी. चला, थोडा थोडा तरी आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं, काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. लक्षात असू द्या, चुकीचा रस्ता, चुकीचे माणसे, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे तर आपल्याला कळते काय योग्य आहे ते. रानावनात एकाकी पडलेले फूल जसे कोणाचेही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असते, तसंच तुम्ही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नावर टिकून राहा. कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता सर्वांसाठी. रीत म्हणून पुढेही जाणे भागच आहे. राहून गेले मागे नक्की कायम स्मरेना. मिटली जरी दारे सगळी सरत्या वर्षांनी, तरीही या पायरीवरुनी पाय निघेना. माऊली म्हणतात, जगणं खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. तुमच्याकडे वेळ आहे असा जेव्हा तुम्ही विचार करता तीच तुमच्यासाठी सर्वात मोठी अडचण आहे, कारण वेळ कधी कोणावर कशी येईल हे कधीच सांगता येत नाही. त्यामुळे जी वेळ आहे त्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्या. समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजे मूर्खपणा. भावना महत्त्वाच्या असतात, ज्याला त्या समजतात तो समोरच्याला कधीच दुखवत नाही. स्वामी भक्तांनो, सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व तुमची परिस्थितीही बदलेल. जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयातच राहतो. माऊली म्हणतात, बोलता न येणाऱ्या शब्दांचं ओझं खूप जास्त असतं. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकांशी प्रेमाने वागा. तुम्ही वेळा माणसांची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. स्वामी भक्तांनो, एखाद्या व्यक्तीशी अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावं लागतं. हक्काचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या, मनाविरुद्ध गोष्टींशीही जुळून घ्यावं लागतं. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जातो. जिंकण्याचं एक पाऊल दूर हरत जातो. सारी स्वप्न पुरी करायची म्हटली तर आपलं माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलो तर स्वप्न स्वतः तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हरत जातो. काही कमवत असताना काहीतरी गमवत जातो. हे आयुष्य आहे. इथे आपण जगतो कमी आणि लढत जास्त असतो. स्वामी भक्तांनो, एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. मनाशी जोडलेले प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असेल तरी कोणीतरी मनाने मात्र जवळच असतं. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे दुसऱ्याच्या व्यक्तीला त्रास होतो, तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले. कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. खरं बोलणाऱ्यांना खोटं काय आहे हे माहिती नसते, पण खोटं बोलणाऱ्याला सत्य काय आहे हे ते 100% माहितीच असते. आपलं असणं वा नसणं ह्याने काही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. फक्त जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कोठेही होऊ शकते. निसटून चाललेले काही हातास लागण्याआधी, तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन अवघा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरूनी चालावे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, दगडात देव दिसतो, गायीत माता दिसते, कावळ्यात तर सगळे आपले पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल त्या दिवशी देवाला सुद्धा प्रसन्न व्हावंच लागेल. प्रत्येक माणसाच्या स्वभावास थोड्या बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना आवर घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्याचे सारथी तुम्ही असता. आयुष्य ही एक कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही ते रथ कसे हाकता त्यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होत असतं. जीवनात दोन गोष्टी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या विचारांची काळजी घ्या आणि जेव्हा तुम्ही लोकांसोबत असाल तेव्हा तुमच्या शब्दांची काळजी घ्या. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं महत्त्वाचंच असतं. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, गरजेचे जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. नेहमीच उत्तर हे उत्तराच्या स्वरूपात नाही मिळत. काही अनुभव असतात उत्तरांना घेऊन दडलेले. जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही पटलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तर तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार तुम्ही करत जाऊ नका. माऊली म्हणतात, एका छोट्याशा दुनियेत आपली असावं तुमच्यासारखी जिवलग माणसं नेहमी दिसावी. न आवडणाऱ्या माणसांबरोबर सक्तीने अख्खा जन्म काढणं. जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर आयुष्य तुम्हाला कमी पडेल. जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्यांनी त्याची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्यासोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात. शांत आयुष्य जगण्यासाठी मनातले असंख्य आवाज थांबवता यायला हवे. जो दुसऱ्याच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. वेळ प्रत्येकाची येत असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात तरी वेगळंच असावं. असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जाते. स्वतःच्या व्यक्तित्वात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका लागलाच पाहिजे. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टासोबत प्रामाणिकपणा असेल तर यशाला पर्याय नाही. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, काही माणसं आयुष्यात वाळव्यासारखी येतात आणि तुम्हाला उद्ध्वस्त करतात, पण काही वादळं हवीहवीशी असतात, कारण उद्ध्वस्त झाल्याशिवाय नवनिर्मिती होत नाही नात्याची आणि ओघाने स्वतःचीही.
सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही. ही गोष्ट त्यांना त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायम कोणाची ना कोणाची मदत करावी, असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात वाईट प्रसंगात किंवा संकटसमयी हे मिळतच असते. म्हणून माऊली म्हणतात, काम माझं आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहे, तर परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्याच हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचा श्रेय दिले जातो. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्यांचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, परंतु मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे. पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचा भाग आहे. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसाला गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहावे. स्वामी भक्तांनो, खरं सांगायचं झालं तर माणूस तोंडाने एका सेकंदात माफ करून टाकतो, पण हृदयातून माफ करायला काळ संपतो, वेळ संपतो आणि वयही संपते तरी जमत नाही. त्यामुळे माफी मागावी लागेल अशी चूक करू नका, कारण सॉरी बोलल्याने सगळ्या चुका माफ होत नसतात. गोंधळलेलं मन आणि अस्थिर जीवन करीत असताना स्वतःला सर्व सुचत असतो. दुसऱ्याने सांगितलेला मार्ग पटत असतो. काय करावे काय नाही यावरच फक्त मनात विचार सुरू असतो. असेच जर मन कायम राहिले तर परिस्थिती हाताबाहेर जाते आणि वेळ निघून गेल्यावर मात्र पश्चातापाची वेळ येते. यामुळे जीवन अस्थिर झाले तर सर्वात अगोदर आपल्या मनाला सावरायचे असते. बाकीच्या गोष्टी होतच राहतील, मनातील भीतीला मात्र आवरायचे असते. वेळ जशी येते तशीच निघून जाते, पण आलेली वेळ मात्र आपल्या कौशल्य पाहते. तर स्वतःला त्यातून सावरले तर त्या प्रसंगातून आपण सुखरूप सुटत असतो व मनाला वेळी स्थिर केले तर मोठ्या मधील मोठ्या संकटातूनही बाहेर पडण्याचा मार्ग हा आपल्याला भेटतच असतो.
देव कधी नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले कर्मच आपले नशीब लिहित असतं. नियती योग्य असेल तर नशीब बलवत्तर असतं. समोरचा व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवतं. हीच तुम्ही तुमच्या जीवनातले मिळवलेली अमूल्य पुंजी आहे. दुःख भोगणारी व्यक्ती पुढे जाऊन सुखी होऊ शकते, पण दुःख देणारी व्यक्ती कधीच सुखी होत नाही. हीच नैतिकता आहे. माणूस प्रत्येकाच्या मनात असते. देव माणसांची मनस्थिती बघतो, त्याची परिस्थिती बघत नाही. तसेच देव कधी तुमचं मृत्यूपत्र देखील बघत नाही. एखाद्याच्या सरळ स्वभावाबरोबर तुम्ही जर कपट करत असाल तर तुम्ही तुमच्या पापाचे दरवाजे खुले करत आहात. जीव गेल्यावर तुमचे शरीर मशानात जळते, पण जर तुमच्या नातेसंबंधातच काही प्रेम नसेल तर तुम्ही अंतर्मनात जळत राहाल. जे पाहिजे ती मिळवणे ही सफल माणसांची निशाणी आहे, तर त्यात समाधान मनाने सुखी माणसांची निशाणी आहे. देव जे देतो ते चांगलेच देतो. जेव्हा तो काहीच देत नाही तेव्हा तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. जे चरण भगवंतापर्यंत जाऊ शकतात तेच चरण माणसांच्या आत्मापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या जगण्याला भिवू नका, तर तुम्ही तुमच्या कर्माला भिवून प्रत्येक वळणाचा जीवनाचा घाट चढत राहा. मग तो सुखाचा असो वा दुःखाचा असो. स्वामी भक्तांनो, आयुष्यात पैसा म्हणजे सर्व काही नाही असे म्हणण्यापूर्वी पुरेसा पैसा कमवा. जेव्हा स्वतःलाच जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्याची. चंचलता म्हणजे एक धुरकट दुःख. जे हवे ते नाही मिळालं की दुःख होतंच, पण नक्की काही नाही मिळालं म्हणून दुःख होते हे माहिती नसेल तर त्याहूनही जास्त दुःख होतं. कारण दुखणं माहिती असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरं जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं. दुःखातही माणसाला धैर्य लागतं. स्वामी भक्तांनो, खूप स्वप्न तुटतात. जे व्हायचं ते होत नसतं. साऱ्या अपेक्षा इच्छा मातीमोल होतात. जे ठरवलं होतं ते काहीच होत नाही. साऱ्या गोष्टी मनाविरुद्ध घडायला लागतात आणि आवड निवड हा पर्याय उरत नाही. अशा परिस्थितीत बहुतांश लोक डिप्रेस्ड होतात. नकारात्मक विचारांच्या विळख्यात सापडतात. मात्र काही लोक असतात जे नेहमी होप ठेवतात. त्यांना नेहमी वाटत असतं की नक्की पुढे काहीतरी चांगलं होईल, वाईट वेळ निघून जाईल, सर्व स्वप्न इच्छा अपेक्षा पूर्ण होतील. आणि असं घडतं, वाईट वेळ निघून जाते आणि थोडी वाट पाहिली की सर्व सुख झोळीत येऊन पडतात. अपेक्षापेक्षा जास्त भेटत निराश आणि थोडं प्रयत्न करत राहिला की साऱ्या गोष्टी व्यवस्थित होतात. काही मनाविरुद्ध दिवस सोसले की मनासारखे दिवस आपोआप भेटत असतात.
देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिवा किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ न ते चुकता परत आपल्याकडे येणार हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे. म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला देवसुद्धा चुकलेला नाहीत. आपण तर सामान्य जीवजंतू आहोत. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कोणत्या नातापुढे पुढे जपायचं व कोणत्या नात्याला कुठे थांबवायचं याची ज्या माणसाला अक्कल येत असते त्या माणसाला मानसिक त्रासाची झळ सोसावी लागत नसते. काही नाती सुख देतात तर काही नाती दुःख देतात. या दुःख देणाऱ्या नात्याला पुढ्याच नात्यातून सुख मिळेल याच खोट्या आशेवर जपत राहिलं की त्रासाचे त्याहून नक्कीच सुखात होत असते व वारंवार त्या नात्यामुळे अपेक्षाभंग झाली की जगणं खूप अवघड होत असते. त्यामुळे अशा नात्यांना कधीपर्यंत जपायचं व अशा नात्यातून कधी बाहेर पडावं इतकं जरी समजलं तरी पुरेसं असतं. कारण अशा नात्यातून जर सुखच मिळणार नसेल तर ते नातं योग्य वेळी संपवणं नेहमीच फायदेशीर ठरत असतं. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. माऊली म्हणतात, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात आणि ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कुणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमीच हसत राहा. स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.